श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 2025मध्ये गणेश स्थापना ही 27 ऑगस्ट बुधवारी या दिवशी केली जाणार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे, गणपती बाप्पांची मूर्ती कशी आणायची आहे, त्याचप्रमाणे घरात जर का गरोदर महिला असेल तर गणपती बाप्पाची मूर्ती काय करायची, सुतक पडलं, वेटाळ पडला असेल तर काय करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची स्थापनाही केली जाते आणि गणपती बाप्पाची मूर्ती घेताना काही नियमांचे पालन करणं हे आवश्यक आहे. काही नवीनच पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवणार असतील त्यांना या नियमांची माहिती नसते आणि कळत नकळत त्यांच्याकडून या चुका होत असतात. या चुका होऊ नये म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात नियम माहिती बघणार आहोत. मैत्रिणींनो, काही जणांनी गणपती बाप्पा बुकिंग केले असतील देखील, परंतु काहींना अजून गणपती बाप्पा घ्यायचे असतील तर गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी? वास्तुशास्त्रानुसार घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य मानली जाते. तुम्ही पांढऱ्या रंगाच्या पांढऱ्या गणेशाच्या रंगाच्या प्रतिमेची मूर्ती घरात तुम्ही आणू शकता. पांढरा रंग हा गणेश संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीची इच्छा आहे त्यांनी घरासाठी शेंदूर म्हणजे शेंदी रंगाच्या गणेश मूर्तीची निवड करावी. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती आपण ज्या वेळेस घ्यायला जातो त्यावेळेस जो व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणणार आहे अशा व्यक्तीने घरातून निघताना डोक्यावर टोपी घालायची, डोक्याला म्हणजेच कपाळाला गंध लावून जायचं आहे. शक्यतो बरेच जण पायात चप्पल देखील घालत नाहीत, बिना चपलीचे गणपती बाप्पांना आणायला जात असतात. जाताना एक पाट आपल्याला सोबत घेऊन जायचा, ताट घेऊन जायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला तामण घेऊन जायचं आहे. त्यात थोडंसं हळदी कुंकू अक्षदा घेऊन जा, घंटी घेऊन जा. ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेताल त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांना हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा टाकायची आहे, ओवाळायचं आहे. घंटी नेली असेल तर तुम्हाला घंटी वाजवायची आहे. त्याचप्रमाणे तेथील व्यक्तींना देखील आपल्याला थोडासा गुलाल लावायचा आहे. आजूबाजूला किंवा आपल्याबरोबर मुलं असतील तर त्यांना आपल्याला गुलाल लावायचा आहे आणि मग आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती उचलायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती उचलल्यानंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी जिथे गणपती बाप्पाची मूर्ती होते त्या ठिकाणी थोडंसं हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. काही ठिकाणी नारळ ठेवलं जातं, काही ठिकाणी 1 रुपयाचं नाणंसुद्धा ठेवण्याची पद्धत आहे. आपल्याला गणपती बाप्पाचं आगमन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी बसलेल्या स्वरूपात असावी. कधीही उभी उभी असलेली मूर्ती आपल्याला घरात बसवायची नाही. आता बरेच जण वेगवेगळ्या डिझाईनच्या, वेगवेगळ्या कलेच्या, वेगवेगळ्या आकाराच्या मूर्त्या घेत असतात. बघा, आपल्याला तसं न करता आपल्याला साधी सुरेख अशी मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी हसरी असावी, त्यांचे डोळे हे बोलके असावे. हसमुख बोलक्या डोळ्यांची मूर्ती आपल्याला, प्रसन्न चेहऱ्यांची मूर्ती आपल्याला आपल्या घरात आणायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी डाव्या सोंडेची असावी. उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला चुकूनही घरात आणायचा नाही, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावे लागते आणि तिची पूजा अर्चा ही थोड्या वेगळ्या पद्धतीने करावी लागते. म्हणजे सोवळं ओवळं पाळून पूजा करावी लागते. बाप्पाची मूर्ती घेताना 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी, कारण घरात आपण ज्या वेळेस स्थापना करतो त्यावेळेस छोटी छोटी मूर्ती घ्यायची असते. 1 ते 1.5 फुटापर्यंत तुम्ही मूर्ती घेऊ शकतात. बाहेरच्या मंडळासाठी, मंदिरासाठी तुम्ही मोठ्या मूर्तीची निवड करू शकतात. त्याचप्रमाणे मूर्ती घेताना ती नेहमी पाटावर बसलेली असावी. बाजूला दोन लाडू असावे, पाठीमागे टेकण्यासाठी त्यांना आसन असावे. अशाच मूर्तीची निवड करावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपती बाप्पाच्या एका हातात मोदक असावेत आणि दुसरा हात हा वरद मूर्तीत असावा. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा ही निवडायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर उंदीर मामा हे असावेत, कारण उंदीर असलेलाच गणपती बाप्पा आपल्याला घरी आणायचे आहेत. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामा असल्यामुळे उंदीर मामा हे असले पाहिजेच. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासनेमध्ये सोहळ्याची आवश्यकता आहे. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असावी किंवा लाल पितांबर नेसलेली असावी. मूर्ती घेताना ती नेहमी बघा तिचा रंग गेलेला नसावा, मूर्ती भंगलेली नसावी किंवा तिचा थोडंसं हात, पाय, कान कुठेही तुटलेले नसावेत. मूर्ती आणताना नीट व्यवस्थित आणावी. शिव पार्वती सोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती आणायची नाही. त्याचप्रमाणे हिंसक प्राणी झाले, गरुड झाले, नाग झाले तर हिंसक प्राणी असलेली गणपती बाप्पाची मूर्ती देखील आपल्याला घरात आणायची नाही.
त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती ही नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी. तुम्हाला जर का संतान प्राप्ती हवी असेल तर घरात गणपतीच्या बालस्वरूपाची प्राणप्रतिष्ठा करावी. बाल गणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आता जर का चुकून जर तुम्ही तुटलेली मूर्ती, भंगलेली मूर्ती घरी आणली आणि घरी आणल्यानंतर तुमच्याकडून जर का मूर्ती भंगली, तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याचं विसर्जन करायचं आहे आणि दुसरी मूर्ती आणून पुन्हा तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. आता ज्यांच्या घरात गरोदर महिला असतील, प्रेग्नेंट महिला असतील, अशांनी गणपती बाप्पाची मूर्ती आणताना ही छोटी स्वरूपात आणायची आहे, कारण आपल्याला वर्षभर गणपती बाप्पा बुडवायचे नसतात, आपल्याला ते घरातच ठेवायचे असतात. तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून आपण रोज देवांची पूजा करतो तशी आपल्याला या गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपण जे गणपती बाप्पा आणणार आहोत त्याचबरोबर या गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. आता गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणताना आपल्याला गणपती बाप्पाचं तोंड झाकून आणायचं असतं, कारण कोणाचीही दुष्ट नजर त्यांना लागू नये. गणपती बाप्पाच्या डोळ्याला अजिबात पट्टी बांधायची नाही. तुम्ही तोंड झाकू शकतात, डोळ्याला पट्टी बांधू नका. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पाची पाठ आपल्याकडे करायची नाही. गणपती बाप्पाचं तोंड आपल्याकडे करून आपल्याला गणपती बाप्पा घरी आणायचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती उचलल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा जय जयकार करायचा आहे, घंटी वाजवायची आहे. वाजत गाजत गणपती बाप्पा आपल्या घरी आणायचे आहेत. घरी आणल्यानंतर आपल्याला लगेच घरात जायचं नाही, तर घराच्या बाहेर थांबून घरातील महिलेने गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. अगोदर ज्या व्यक्तींच्या हातात गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्या व्यक्तीच्या पायावर पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे भाकरीचा, चपातीचा कुटका आणि पाणी आपल्याला गणपती बाप्पाबरोबर त्या व्यक्तीबरोबर उतरवून आपल्याला घराच्या बाहेर एका बाजूला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा ओवाळून त्या गणपतीला टीका लावून मग गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. गणपती बाप्पांना घरात आणल्यानंतर संपूर्ण घरभर त्यांना फिरवायचं आहे. त्यानंतर जिथे देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नेऊन देवाचं दर्शन घेऊन बाजूला पाटावरती गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. गणपती बाप्पा आणल्यानंतर लगेच ज्या ठिकाणी स्थापना करायची आहे त्या ठिकाणी न ठेवता तुम्हाला देवघराच्या बाजूला एका पाटावर गणपती बाप्पांना थोड्या वेळासाठी ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला त्यांची स्थापना त्यांच्या जागेवर करायची आहे. गणपती बाप्पांना घरी आणल्यानंतर आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न असावं. 10 दिवस गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पूजा करून आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. किमान पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. शक्यतो घरात गणपती बाप्पांची स्थापना ही ईशान्य दिशेला करायची आहे. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.